नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडी तुमच्यासाठी भरभरून व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना, तुम्हाला तुमच्याजवळ छान अशी व्हरायटीज मेंटेन करायची असेल, साडी असो, कुर्ती असो, लेहंगा असो, लेडीज अंडरगार्मेंट असो, मेन्सवेअर असो किंवा असो कुर्ती, कोणत्याही प्रकारची वस्तू तुम्हाला ठेवायच्या असतील आणि बिझनेस करायचा असेल कपड्यांचा, तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. कारण की आमच्याजवळ सगळं काही लोवेस्ट रेंजमध्ये मिळतं, म्हणजे सरळ मॅन्युफॅक्चरपासून तुम्हाला लोवेस्ट रेंजमध्ये सगळ्या वस्तू होलसेलमध्ये मिळतात. म्हणून बिझनेस करायचा असेल आणि होलसेलमध्ये कोणतीही वस्तू पाहिजे असेल तर एकदा इथे जरूर या. आजचा व्हिडिओ कशावर डेडिकेटेड होणार आहे? आजचा व्हिडिओ आपला डेडिकेटेड होणार आहे आमच्याजवळ जे बेबी गर्लचं कलेक्शन आहे ना किड्स वेअरचं, स्पेसिफिक आमच्याजवळ बेबी बॉईजचे आणि बेबी गर्लचे तर दोघं प्रकारचे व्हरायटीज आहेत, पण मी स्पेसिफिक व्हिडिओ घेऊन आलेली आहे ऑन बेबी गर्ल्स कलेक्शन, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढं आजचं सॅम्पल. पहिलं ते म्हणजे की इथे तुम्ही पाहाल तर खूप छान असं सॅम्पल तुम्हाला मिळतंय. लुक वाईज तुम्ही इथे पाहाल तर एकदम छान याचा लुक मिळतोय तुम्हाला आणि एकदम टायनी अशी याची बॉटम आणि हे डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट वस्तू आहे फॉर कस्टमर. आणि अशा प्रकारच्या वस्तूंची डिमांड ना 12ही महिने असते, म्हणजे मार्जिन तुम्ही चांगली ॲड करतात आणि दर महिन्याला याची जी आहे ना डिमांड होत असते. कारण की लहान मुलांचे कपडे कसे असतात, दर महिने त्यांची जी आहे ना वाढ होत असते शरीराची, तर त्या हिशोबाने त्यांची हाईट, त्यांची बॉडी स्ट्रक्चर चेंज होत असतं, त्या हिशोबाने कपडेही चेंज होत असतात. म्हणून हा किड्स वेअरचा बिझनेस बेस्ट आहे तुमच्यासाठी एक स्पेसिफिक सुरू करण्यासाठी. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट आयटम, ती म्हणजे फ्रॉक आयटम इथे होणार आहे. फ्रॉक वाईज पॅटर्न तुम्हाला इथेही मिळत आहे. तुम्ही इथे पाहाल तर बॉटम आणि याचं हे टॉप आहे, ऑफ शोल्डर टॉप तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहाल तर एकदम फाईन असा याचाही कलर तुम्हाला मिळत आहे. चला जाऊया अजून पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. ते म्हणजे की इथे तुम्ही पाहत आहेत फ्रॉक आहे आणि त्या फ्रॉकसोबत तुम्हाला या ठिकाणी याची बॉटम पेअर करण्यात आलेली आहे रेड कलरची. येलो आणि रेडच्या एव्हरग्रीन कॉम्बिनेशन तुम्हाला ह्या ठिकाणी हा देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळते. तुम्हाला 0 पासून 15 वर्षापर्यंतचे बेबी गर्ल आणि बेबी बॉयचे कपडे मिळतील किड्स वेअरमध्ये. त्या हिशोबाने जर तुम्हाला मेन्सवेअरची व्हेरायटी पाहिजे त्यापेक्षा मोठी तर तुम्हाला मेन्सवेअरमध्ये मिळेल, किड्स वेअरमध्ये मिळेल. आमच्या इथे ना डिपार्टमेंट वाईज सगळ्या वस्तू आहेत. पर्टिक्युलर किड्सच्या डिपार्टमेंटमध्ये ओनली किड्सच्या वस्तू, मेन्सच्या डिपार्टमेंटमध्ये ओनली मेन्सच्या, साडीच्या डिपार्टमेंटमध्ये ओनली साडी, साडीमध्ये silk, synthetic, daily wear, party wear दरेक प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतील. म्हणून ही बेस्ट प्लेस आहे. दरेक मी तुमच्यासाठी असे व्हिडिओज घेऊन येत असते, त्यामध्ये मी तुम्हाला अजमेरा फॅशनच्या टूर करवते, स्पेसिफिक वस्तू दाखवत असते, साडी असो, कुर्ती असो, लेहंगा असो. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा जर तुम्हाला डेली अपडेट ठेवायचं असेल की न्यू कलेक्शन कोणता अराईव्ह झालेला आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका की एक्झॅक्टली कधी हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं पॅटर्न, जे पर्सनली ॲक्च्युली मला आवडत आहे खूपच, कारण की यामध्ये तुम्ही पाहाल तर हे ऑफ शोल्डर टॉप तुम्हाला मिळत आहे 2 नंबर साईजचं. हो, जसं मी सांगितलं 0, 1, 2, 3, 4, कारण की लहान मुलांची ना हाईट वाढत असते, तर त्या हाईटच्या हिशोबाने याची जी लेंथ मोजण्यात येते आणि त्यापेक्षा मोठी जे वयाचे असतात, 15पेक्षा मोठे, 16पेक्षा मोठे, त्यांचं साईज मापण्यात येते, small, medium, large, XL, double XL. तर ही I hope तुम्हाला कळालं असेल साईज आणि नंबर्समध्ये का या वस्तूंना मोजण्यात येतं. तर ही एक वस्तू आहे, ऑफ शोल्डर टॉप तुम्हालाही मिळत आहे, फ्लेअर टॉप, आणि त्याच्यासोबत इथे स्कर्ट, कॉन्ट्रास्ट कलरचं स्कर्ट जे आहे ते पेअर करण्यात आलेलं आहे. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं थोडं फॅन्सी आयटम, ते म्हणजे इथे तुम्हाला या ठिकाणी प्लाझो देण्यात आलेला आहे. चला प्लाझो पाहूया सगळ्यात आधी. So this is going to be the palazzo आणि हा प्लाझो आहे छान असा आणि त्यावरचं हे flare top, tone to tone colour आणि टोन टू टोन फॅब्रिक डिझाईनचं. तर हा आहे एकदम फॅन्सी आयटम, एकदम perfect for festive occasion, perfect for festive collection. तर तुम्ही दिवाळी स्पेशल म्हणा किंवा होळी स्पेशल, लग्नाच्या सीझनमध्ये या वस्तू सगळ्यात जास्त विकल्या जात असतात, म्हणून प्लीज अशा प्रकारच्या वस्तू बिझनेसमध्ये जरूर इन्क्लूड करा. जाऊया पुढे. तर तुम्ही पुढचे आयटम पाहाल तर यामध्येही तुम्हाला खूप छान काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे ना actually kind of one piece आहे. हे पहा, हे याचा नेक एरिया आहे, शोल्डर नेक एरिया, आणि हे याचे शोल्डर आहे. तर काही अशा प्रकारची ही फॅन्सी आयटम तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तर आहे ना एकदम फाईन. त्यामध्ये व्हर्टिकल आणि होरिझॉन्टल दोघं प्रकारचे लाईन्स करण्यात आलेले आहेत. हे ट्रेडिशनल इंडियन फ्रॉक तुम्हाला मिळत आहे with a belt, fancy belt आणि फॉईल प्रिंटिंग आहे. आणि यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर, मोठी साईज पाहिजे असेल तर ही थोडी मोठी size with a different colour and design. आता थोडी युनिक आणि फॅन्सी आयटम पाहूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला याची बॉटम दाखवते. तर यामध्ये तुम्ही बॉटम पाहाल तर एकदम फाईन अशी बॉटम आहे. ही पहा, ही बॉटम आहे. फॅब्रिक तुम्हाला आहे एकदम युनिक इम्पॉर्टंट फॅब्रिकवर ही वस्तू मिळत आहे. बेस्ट क्वालिटी तुम्हाला फॅब्रिकची या ठिकाणी मिळेल, एवढी गॅरंटी मी तुम्हाला इथे देत असते. हां, तुम्हाला इथे बेस्ट क्वालिटी वस्तू मिळतील, तेही होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. पुढची जे आपण बॉटम पाहिली, हे त्याचं टॉप तुम्ही ते पाहाल. I hope तुम्हाला याचं एक्झॅक्टली लुक कळत आहे. हे याचं टॉप आहे आणि याची बॅक साईडची मी गोष्ट करू तर हे याचं बॅक साईड आहे. म्हणजे याच्या टॉपवर फुल सिक्वन्सचं काम करण्यात आलेलं आहे आणि ते सिक्वन्सचा लुक इथे एकदम फाईन येत आहे. चला जाऊया थोडं पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम, आणि ती म्हणजे इथे होत आहे लुक.
हे तुम्हाला रिऑन फॅब्रिक च्या वरती फाईन असं टॉप आहे विथ अ कॉलर नेक आणि त्या रिऑन फॅब्रिकवर तुम्हाला याच्यासोबत एक स्कर्ट पेअर करण्यात आलेला आहे लॉंग साईजच्या. तर ही पण वस्तू खूप छान आहे. तुम्हाला भरभरून कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. फेस्टिव्ह सीझन असो किंवा डेली वेअर असो, बॉर्न बेबी असो किंवा 15 वर्ष किंवा मोठे बेबी गर्ल्स असो किंवा बॉईज असो, दरेकच्या वस्तू होलसेलमध्ये मिळत आहेत, तेही मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून बिझनेस जर करायचा असेल ना तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर या. खूप सगळ्या कलेक्शन, व्हरायटीज, पॅटर्न्स इथे मिळतील. तर मित्रांनो, अजून कोणता कलेक्शन पाहायचा असेल, कारण की एकाच व्हिडिओ सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे, म्हणून अजून कलेक्शन पाहायचं असेल तर डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन किड्स वेअर बेबी गर्ल्सचं कलेक्शन. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.